MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
धनगर समाजाचा ST आरक्षणाची अंमलबजावणी करण्यासाठी सोमवारी अक्कलकोट ते सोलापूर या राज्य महामार्गावर रास्ता रोको आंदोलन. अक्कलकोट तालुका प्रतिनिधी. महाराष्ट्र राज्यातील धनगर समाजाचा ST प्रवर्गात समावेश करण्यासाठी येत्या सोमवारी दिनांक 23 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजता अक्कलकोट येथे अक्कलकोट ते सोलापूर या राज्य महामार्गावर MSEB चौकात रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार असल्याचे निवेदन अक्कलकोटचे तहसीलदार विनायक मगर यांना देण्यात आले. यावेळी सुनील बंडगर, दत्तात्रय माडकर, सुभाष पुजारी, स्वामीराव घोडके, अप्पू चेंडके, सूर्यकांत बाचके, भुताळी वागदरी, विष्णू ठेंगले, हनुमंत बिराजदार, कृष्णप्पा बिराजदार, संतोष फुलारे आदी उपस्थित होते. तहसीलदार यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की दिनांक 9 सप्टेंबरपासून पंढरपूर येथे 5 धनगर समाज बांधव आमरण उपोषणास बसले आहेत, पण सरकार यावर कोणत्याही प्रकारची कार्यवाही करताना दिसून येत नाही. धनगर समाजाचा ST प्रवर्गात समावेश करू नये यासाठी 25 आमदार, 4 खासदार मिळून सरकारकडे मागणी केली आहे. आदिवासी समाजाच्या आरक्षणाला कोणत्याही प्रकारचा धक्का न लावता धनगर समाजाला ST आरक्षणाची अंमलबजावणी करावी ही सकल धनगर समाजाची मागणी आहे. तरी सकल धनगर समाजाच्या वतीने सोमवार दिनांक 23 सप्टेंबर रोजी संपूर्ण महाराष्ट्रात एक दिवसीय रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. त्या अनुषंगाने अक्कलकोट शहर व तालुका सकल धनगर समाज बांधवांच्या वतीने अक्कलकोट ते सोलापूर या राज्य महामार्गावर MSEB चौकात आंदोलन करण्यात येणार आहे. तरी अक्कलकोट तालुका व शहरातील समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. सकल धनगर समाज बांधव अक्कलकोट तालुक्याच्या वतीने करण्यात आले आहे.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.